तुम्ही आतापर्यंत कधी अप्पे पात्रामध्ये बट्टी बनवली का? नसेल बनवली तर ही रेसिपी शेवटपर्यंत नक्कीच पहा. खूप हेल्पफुल आणि एकदम नवीन ट्रिक वापरूनची आजची आपली रेसिपी आहे. तर एका ताटामध्ये ना मी दोन वाटे गव्हाचं पीठ घेतलेलं आहे. त्यात थोडंसं मी ते बेसन पीठ आणि रवा टाकलेला. आता यात ना बारीक कुटून घेतलेला ओवा, लसूण पण टाकून घेत आहे. चवीपुरतं मीठ टाकले आणि कडकडीत तेल आपल्याला दोन चमचे तेल इथे मी गरम करून टाकवले. आता हे ना आपल्याला छानपैकी मिक्स करून घ्यायचं आहे. आता काय झालं, व्हिडिओ काढताना ना अगोदर पीठ मी ताटात सगळं घेतलं, नंतर माझ्या लक्षात आलं की व्हिडिओ मी चालूच केला नाही. आणि आता वरतून मी परत थोडंसं मीठ टाकलं, मीठ कमी पडलं म्हणून, आणि पाणी टाकून हे आपल्याला याचं एक उंडा मळून घ्यायचा. आता उंडा मळून झालेला आहे. आता अप्पे पात्रामध्ये ना आपण थोडं थोडं तूप लावून घ्यायचं. इथे ना या बट्टीला तूप थोडं जास्तच लागतं, त्यामुळे तुपाचं थोडं प्रमाण जास्तच वापरा. आता याचे छोटे छोटे गोल आकारामध्ये पेढे करून यामध्ये ठेवून घ्यायचे आणि वरून मस्तपैकी असं तूप लावून घ्यायचं. जितकं तूप लावू तितकी ती बट्टी मस्त शिजली जाते. यावर झाकण ठेवून आपण पाच मिनटं ही शिजवून घेणार आहोत. लो फ्लेमवर आपल्याला हे करून घ्यायचं, जर जास्त फ्लेम केली तरी खाली करपू शकतं. आता लगेच पलटी करून घ्यायचे आणि वरतून पण सगळीकडून तूप लावायचे. जितकं तूप लावलं तितकी मस्त छान खुसखुशीत होते. आणि सगळीकडून मी तूप लावलेले, तुम्ही पहा किती मस्त इथे आपली अप्पे पात्रामध्ये बट्टी बनवून तयार आहे. कोणी म्हणाल सुद्धा नाही की अप्पे पात्रामध्ये बनवले. आणि मस्त गरमागरम वरणासोबत बट्टी तयार आहे.